एकोणीसशे नव्याण्णव पासून satara lok sabha मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. असं असलं तरी अजितदादांच्या बंडानंतर पक्षाची ताकद इथं कमी झाली. या जागेवर थेट अजित पवार विरुद्ध शरद पवार गट अशी निवडणूक रंगणार हे निश्चित आहे. महायुतीतील तिढा अद्याप सुटलेला नसला तरी महाविकास आघाडीतून शरद पवार गटच निवडणूक लढवणार यावर एकमत झाले. मात्र शरद पवार गटातील मतभेदामुळे उमेदवार ठरवण्यास विलंब होतोय. आता खुद्द शरद पवार शुक्रवारी दौऱ्यावर येत असून या ठिकाणी इंडिया आघाडीची बैठकही होणार आहे. पक्षफुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक असल्यानं साताऱ्याची जागा जिंकण्यासाठी महाविकास आघाडीला अधिक तयारी करावी लागते. त्यामुळेच या जागेसाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री आणि कराड दक्षिणचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण यांना रिंगणात शरद पवार उतरवणार असल्याच्या चर्चा आता जोर धरू लागल्या. छत्रपती उदयनराजे यांनी दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादीतून निवडणूक लढवली आणि सव्वा लाख मतांनी ते विजयीही झाले. पण अवघ्या चार सहा महिन्यात राजीनामा देत भाजपच्या कमळ चिन्हावर पुन्हा निवडणुकीला ते सामोरे गेले. या काळात अचानक उमेदवार शोधण्याची वेळ शरद पवार यांच्यावर आली. त्यात तगडा उमेदवार पाहिजे म्हणून त्या काळात पृथ्वीराज चव्हाण यांचंच नाव शरद पवारांनी पुढे केलं होतं. परंतु अजित पवार तसंच इतरांचा विरोध आणि खुद्द पृथ्वीराज चव्हाण यांची तयारी नसल्याने दुसरा उमेदवार त्यांना शोधावा लागला. तेव्हा वय झालं असतानाही शरद पवारांनी आपला मित्र श्रीनिवास पाटील यांना बोलावणं धाडलं. अखेर पोटनिवडणूक झाली आणि सव्वा लाख मतांनी विजय मिळवणारे udayanraje bhosale सत्याऐंशी हजार मतांनी पराभूत झाले आणि श्रीनिवास पाटील यांनी विजय मिळवला. आता राष्ट्रवादीत फूट पडली असून satara lok sabha मतदारसंघातील कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीची ताकद मजबूत आहे. परंतु विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांच्याकडून गेल्या पाच वर्षात सर्वपक्षीय हितसंबंध जपण्यामुळे आपल्याच राष्ट्रवादीच्या नेत्यांना दुखावल्याने पाटणचे सत्यजित पाटणकर, माजी पालकमंत्री कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील नाराज आहेत. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत होणाऱ्या मेळाव्यातही कराड आणि पाटणच्या नेत्यांनी विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील आणि त्यांचे पुत्र सारंग पाटील यांना डावललं. तीच परिस्थिती पाटणच्या मेळाव्यात पुन्हा दिसून आली असून मेळाव्यातील बॅनरवर खासदार श्रीनिवास पाटील आणि त्यांच्या मुलाला स्थान देण्यात आलं नसल्यानं अंतर्गत धुसफूस आता चव्हाट्यावर आली आहे. या सर्व परिस्थितीमुळे जागा जिंकणारा उमेदवार द्यायचा झाल्यास महाविकास आघाडीकडे आता केवळ काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे एकमेव उमेदवार आहेत. satara जिल्ह्यात दोन हजार नऊ पूर्वी कराड आणि satara असे दोन लोकसभा मतदारसंघ होते. कराड लोकसभा मतदारसंघातून पृथ्वीराज चव्हाण हे एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असे तीन वेळा विजयी झाले. तर एकोणीसशे नव्याण्णव साली पृथ्वीराज चव्हाण आणि श्रीनिवास पाटील यांच्यात काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत झाली. त्यामध्ये श्रीनिवास पाटील विजयी झाले. परंतु आता याच काँग्रेस आणि राष्ट्रवादीसह महाविकास आघाडीकडे पृथ्वीराज चव्हाण हेच उपमुख्य असून राष्ट्रवादी फुटीनंतर शरद पवारांसोबत कराडमध्ये पहिल्या दौऱ्यात सभेत पृथ्वीराज चव्हाण हे सोबत होते. तेव्हा आता शरद पवार पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावावर शिक्कामोर्तब करतील अशी आशा काँग्रेससह महाविकास आघाडीतील नेते आणि कार्यकर्ते सांगू लागले. शरद पवार आता चव्हाण यांच्या बाबतीत काय निर्णय घेतात याकडे आता संपूर्ण साताऱ्याचं लक्ष लागलंय. Lokmat डॉट कॉमसाठी साताऱ्याहून विशाल पाटील यांच्यासह मी दुर्वा दळवी.